17 तारखेला तुम्ही एक मीटिंग कॉल केलेली आहे. ती मीटिंग कशासाठी, त्याचं स्वरूप काय असेल, कुणाला कुणाला निमंत्रण दिलेलं आहे, ती कुठे होणार आहे, त्याबद्दल आम्हाला सांगा.
17 डिसेंबरला मराठा समाजाची बैठक
माझी फ्रेम रे, अरे माझ्या फ्रेम मध्ये.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे.
बोलवली. पाऊस नसला तर अंतरवलीला, आणि पाऊस जर आला तर आजूबाजूला तिथं एखाद्या मंगल कार्यालयात मोठ्या घ्यायचं नियोजन सुरू आहे. उद्याच्याला त्याची अधिकृत स्थळाची ठिकाण कुठं आहे काय आहे ते वेळ सकाळी 9 वाजता ही बैठक सुरू होणार आहे. परिचय बैठक म्हणून हे 12 वाजेपर्यंत 9 ते 12 चालेल. तिथून पुढं 1 ते 3 मुख्य बैठक सुरू होणार आहे. राज्यातले सगळे स्वयंसेवक ज्यांनी ज्यांनी आंदोलनामध्ये भूमिका पार पाडली, आयोजक, साखळी उपोषण करते, आमरण उपोषण करते, हे महत्वाचे सगळे लोक येणार आहेत राज्यभरातले. डॉक्टर, वकील, अभ्यासक, तज्ज्ञ सुद्धा त्या बैठकीला येणार आहेत. इतिहास तज्ज्ञ येणार आहेत, साहित्यिक पण काही येणार आहेत. या बैठकीला मराठा समाज हा सुद्धा राज्यातला उपस्थित राहणार आहे. आम्ही सगळेजण एकत्रित येऊन समाजाच्या, मराठ्याच्या शेवटच्या गोरगरिबांच्या लेकराला मराठा आरक्षण मिळवूनच द्यायचं, यासाठी 24 डिसेंबर पर्यंत सरकार 100% आरक्षण देईल. नाही दिलं तर 24 डिसेंबरच्या नंतर आंदोलनाची भूमिका काय ही दिशा फायनल ठरवण्यात समाजाच्या समक्ष येणार आहे. आणि जी भूमिका ठरल त्यावर मराठा समाज शांततेत पण खूप मोठं ते आंदोलन सुरू होणार आहे.
सोशल मीडियामधून एक मोहीम चालवली जाते की 25 तारखेला मुंबईला जायचं आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातून म्हणजे 36 जिल्ह्यातून किमान प्रत्येक जिल्ह्यातून 50 ट्रॅक्टर आणि काही कार्यकर्ते आपल्याला जायचे अशा प्रकारचं. या सगळ्या संदर्भात आपण काय सांगाल?
नाही, आणखीन आपलं नियोजन मराठा समाजाचं राज्यातल्या झालेलं नाही, परंतु 17 तारखेला एकदा डिसिजन झालं की मग मात्र जी आंदोलनाची दिशा असेल ती ताकदीने होणार आहे. मग ते कोणची असो ती आज सांगणं अशक्य आहे, कारण मी माझा निर्णय कधीच समाजावर लादत नाही, कारण मी समाजापेक्षा मोठा नाही, त्यामुळं मी समाजाला विचारल्याशिवाय काहीच करत नाही. कारण त्याच्यात माझ्या मराठ्याच्या लेकराबाळाचं हित आहे.
थांबा.
माझे विचार मी बळच हाकीत नसतो, त्यातून समाजाचा लॉस होईल आणि आता समाजाचं नुकसान होऊ द्यायचं नाही म्हणून समाजाला विचारून करायचं आहे. आणि 50 जिल्ह्यातून समजा ठरलं तर जिल्ह्यातून कसे, आमच्या 2-3 गावातच तेवढे 50 ट्रॅक्टर येतात, समजा ते आमचा विषयच नाहीये, 50 कसे जातील जाणार तर नाही जिल्ह्यातून, जिल्ह्यातून आकडा आता तुम्हाला जर 17च्या नंतर नियोजन ठरल्यावर सांगा.
कमीत कमी.
म्हणजे म्हणजे याचा अर्थ तुमचं मानसिक तयारी झालेली आहे, फक्त निर्णय व्हायचा आहे का की 25 डिसेंबरला विधान भवन धडकायचं ट्रॅक्टर घेऊन?
नाही, समाजाला विचारल्याशिवाय नाही. समाज जे म्हणत त्यापेक्षा चौपट म्हणत, मग ते काही असो.
समाजातल्या वेगवेगळ्या स्तरावर सोशल मीडियावर असे सगळे व्हॉट्सअप, फेसबुक या मीडियावर मेसेज चालू आहेत की ट्रॅक्टर ट्रॉली सोबत 10 समाज बांधव, 10 दिवस पुरेल इतकं अन्न, शिधा, ट्रॅक्टर चांगल्या स्थितीत असले पाहिजे, 2 जोडी अंगातले कपडे, झोपण्यासाठी कपडे, गॅस स्टोव्ह, चूल, लाकूड, लागणारं साहित्य शिजवण्यासाठी, हे सगळं असं मेसेज चालू आहे. आणि अनेक व्हॉट्सअप ग्रुपवर आणि फेसबुकवर आले की आता आपल्याला ट्रॅक्टर घेऊन ट्रॉलीसह पोहोचायचं.
हे बघा, मी समाजाची भावनाची कदर करतो. ते समाजाचं भावना आहे, ती वेदना आहे, ती खदखद आहे, ते त्यांचं काहीच चुकत नाही. जायचं म्हणून नाही म्हणून त्यांचं समाजाचं अजिबात चुकत नाही. परंतु ज्या अर्थी आपण निर्णयानं विचारपूर्वक लॉंग लाईफचा विचार करून दूरदृष्टी ठेवून आपण ज्यावेळेस एखादं आंदोलन हाताळतो ते कायमस्वरूपी टिकतं. त्यामुळं आपण विचारांती 17 तारखेला बैठक घेऊन नेमकं काय करायचं हे ठरवू. दिशा आंदोलनाची कशी, कोणचं करायचंय, काय करायचंय, असं नाही अचानक पोस्ट आली म्हणून करायचं, त्याच्या समाजाची फसगत होईल. समाज आता फसू द्यायचा नाही, विचारांती निर्णय घ्यायचा, ते कडेला न्यायचा आहे. उदाहरण म्हणून सांगतो, ते फायनल धरू नका, पण 10 दिवस पूर्ण एवढं नाही मग जायचं ठरलं मग ते नियोजन म्हणजे नियोजनच होणार. 2 दिवस लेट, पण नियोजन नेटकं होणार. आणि विजय मिळवायचा असेल तर माणसानं छत्रपती शिवरायांचा विचार मनात घेणं खूप गरजेचं आहे. ते एकदा बाहेर पडले, येताना विजय घेऊन माघारी येत होते. नुसतंच आज आपण कुठं एखादी पोस्ट टाकली म्हणून पळालो, समाजाची हार होता कामा नये. जे काय करायचं असेल, मी कोणाची भावना कधीच दुखणारलं पोरग नाही. जी काय आपल्या समाजाची भावना असेल तीच करू. फक्त आपण सगळे विचार करू, त्याच्यावरती सविस्तर चर्चा करू, नेमकं काय केलं पाहिजे, कधी केलं पाहिजे, आज का उद्या कधी केलं पाहिजे, याच्यावर ज्यावेळेस निर्णय होईल. समाज हे समाजच असतो. एकदा समाजाने ठरवलं, यश प्राप्त झालं.
पण याचा अर्थ सरळ सरळ आहे.
17 तारखेची, एक मिनिट, 17 तारखेची जी बैठक आहे ती जर 24 तारखेपर्यंत आंदोलन नाही मिळालं तर पुढे काय करायचं या संदर्भात आहे का, हे सगळं थोडं स्पष्ट करा.
हो, कारण 2-4 घटना अशा झाल्यात पाठीमागं, त्यामुळं आम्ही 24च्या नंतर ही बैठक घेणार होतो. ना विलाज आहे आमचा, आम्हाला 17ला घ्यावं लागतं, कारण 2-4 घटना आमच्यावरती विश्वास ओढवण्यासारख्या सरकारकडून झालेल्या आहेत. त्यामुळं आम्ही का सावध होऊ नये? सरकारवर आम्ही 100% 24 डिसेंबर पर्यंत दादा विश्वास ठेवला.
काय घटना आहे?
4-5 आता आमचे आंतरवालीतले लोक गुन्ह्यातले अटक करू नाही म्हणले होते, अटक केली, तिथं आमची फसवणूक झाली. गुन्हे मागं घेऊ म्हणले, ते घेतले नाही, तिथं आमच्याशी दागा फटकाच झाला. तुम्ही त्याचं ऐकून आमच्या आरक्षणाचे स्टेटमेंट बदलायला लागला, म्हणजे तुम्हाला मराठा समाजाला किंमतच द्यायची नाही असा त्यातून अर्थ निघायला लागला. तुम्ही मराठा समाजाला अन्यायच करायचं ठरवलंय, ते आम्ही नाही ना सहन करणार. इथं गप्पा मारत नाही किंवा प्रेस पुढे बोलतो म्हणून बोलत नाही. इथं पूर्वीचा मराठा नाही राहिला, आता स्वतःच्या लेकरासाठी मराठा समाज आता शांततेत पण कोणत्याही प्रकारचं आंदोलन करू शकतो या भूमिकेत आहे. आणि जेवढे पक्ष आहेत तेवढ्या पक्षातल्या नेत्याला न जुमानता स्वतःच्या लेकरासाठी मराठा आता रस्त्यावर येऊ शकतोय. आणि आमची आमच्या डोळ्या देखता अशा फसवणूक झाल्या. महाराष्ट्रातल्या सगळे गुन्हे मागे घेऊन म्हणले होते, ती ही आणखी घेतलेली नाही. ही झाली चौथी फसवणूक. पाचवी आम्हाला लेखी देऊ म्हणले होते, आणखीनही दिलं नाही. ही झाली सहावी फसवणूक. तुम्ही त्याचं ऐकून कुऱ्हाडीची भाषा त्यो करतो, आमचे लोक अटक करा त्यो म्हणतो आणि सरकार ऐकतो आणि त्याप्रमाणे आमच्यावर कारवाई करतो. ही झाली सातवी फसवणूक. त्यांच्याच पाहुण्यांनी त्यांच्याच हॉटेल जाळलेले असताना आंदोलन ह्या मराठ्यांचं बदनाम केलं. आमचे नांदेड जिल्ह्यापासून लातूर, नायगावचे, बीड, माजलगावचे लोक विनाकारण घुसवले. ज्यांना सगळ्याच महाराष्ट्रातले एकच नाव घेण्यापेक्षा विनाकारण घुसवले. आमची फसवणूक व्हायला लागली आणि तोवर थांबणार.
आत्ता तुम्ही त्याला याला असं जे बोलताय त्यावरून एक नवीन विषय आलेला आहे की chhaganbhujbal असं म्हणतायत की मराठा आरक्षणाला माझा विरोध नाही, पण मीच विरोधक असल्याचं चित्र रंगवलं जात आहे. 24 डिसेंबर रोजी मला गोळी घालून ठार मारले जाऊ शकते असा पोलिसांकडे रिपोर्ट आहे आणि झुंडशाहीला त्यांचा विरोध आहे असं त्यांचं मत आहे.
आता अन्यायाचं बघा, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं त्याला जर तो झुंडशाही म्हणत असला तर त्याचे किती प्रगल्भ विचार आहेत त्याचं लक्षात येईल. आणि त्याला कोण गोळी आणि ते कशाला कोण खराब करेल हात स्वतः, तो काय असा. आणि त्याला चित्र रंगवलं म्हणतो मी जातीवादी म्हणून. आणि मग कोण आहे तू? कोण आहे जातीवादी नाही तर कोण? तू धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बाबत गोरगरीब लोक आहेत त्यांच्याबद्दल भूमिका स्पष्ट कर म्हणतो, करत नाही. तिथं तुझा जातीवाद. ओबीसी महामंडळ सगळं खाल्लं, तुझ्याच लोकांना तू खाऊ दिलं नाही.
तिथं तूच अन्याय जातीवाद केला. मराठ्यांना आरक्षण मिळालंच नाही पाहिजे घटनेच्या पदावर बसून तू बोलतो, तिथं जातीवाद तूच करतो. सगळ्या गोष्टी हाताळायच्या तोच, कुऱ्हाडीची कोयत्याची भाषा तोच करायची, पाय तोडायची भाषा तोच करायची, करायला बी लावायची, आंदोलन गावागावात उभा करायला लावायची, तोच करायला लावायची. परत म्हणायचं मी द्वेषी नाही आणि तुला कोण गोळी मारीन कशाला? इतक्या खालच्या दर्जाला जाणारे विचार मराठ्यांचे नाहीत आणि तुला मारण्यापासून मराठ्याचं काही गुंतलं नाही. आरक्षण घेतो तर आम्ही 100%, तुला काहीच करायची गरज नाही. आणि कोणचा पोलीस असा रिपोर्ट देतो की त्याच्या जीवाला धोका आहे, त्याला गोळी मारणार आहे? पोलिसाला आम्ही त्याच्यासारखे कणत नाही, हो त्याच्यासारखे आम्ही असे कणत नाहीत बळत. त्याला करून हगायची सवय लागलेली, घेणं देणं, त्याला काय गरज आहे असलं काय सांगायची? याडपटावणी बोलत कोणकडे बी. त्याला काय हे काय मला गोळ्या घालणार आहे तर काय करणार आहे? तू त्याच गोळ्यातून आलेला आहे, तुला काय कोण गोळ्या आणि ते भाषा काय शिकवतो तू जवानीची आम्हाला? आता तू मार्गदर्शन करण्याचं वय आहे तुझं, उगाच काही सांगत. आम्ही सांगितलं का नाशिकमध्ये आम्हाला काय प्रॉब्लेम आले? आम्ही सांगितले का? आम्हीच हाताळले. हा, हे नाही का पोलिसाला प्रस्ताव देता आला? जळगावला काय झालं? आम्ही हाताळलं. काय प्रशासनाला नाही का देता आला? पोलीस प्रशासनाला काही नाही देता आला? वाशिमला काय झालं? पोलीस प्रशासनाला आमच्याबद्दल आमच्या बी जीवाला धोका आहे हे नाही देता आलं का? आम्ही तो यासारखं बोंबलत नाही, जीवाला धोका आहे, भेट नाही आम्ही मारायला.
सर.
हिंगोली,
बाहेर व्हा, बाहेर व्हा.
हिंगोलीत काय घडलं? आम्हीच हाताळलं. तो यासारखं असे कल्लो नाही. आम्ही म्हणलो का आमच्या जीवाला धोका आहे, इथं अशी अशी गोष्ट होती, ती संशयास्पद आहे का कशी होती तपासली का? आमच्याबद्दल पोलिसांनी दिला का मग रिपोर्ट? आम्ही म्हणतो का आम्हाला गरजच नाही, हे खरं आहे का खोटं आहे तुम्ही तपासा, खोटं असलं तर सोडून द्या, खरं असलं तर द्या रिपोर्ट. दिला का रिपोर्ट? आमच्या जीवाला धोका आहे म्हणून पोलिसांनी मग का नाही दिला? काही काही जिल्ह्यात 24ला सांगणार आहे.
काय झालं
तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी आज नाही सांगणार. काय धोका आहे काय त्या त्यावेळेस घडलं ना आम्ही बघितलं ते आम्ही 24ला सांगू. तोवर आम्हाला काही अडचण नाही, काही होत बी नाही आणि आम्ही कशाला भेद बी नाही.
नाही नाही, तुमच्या एक
जीवाला धोका आहे, आपण याचा निषेध करणार नाही का?
हा फार गंभीर आरोप आहे पाटील.
तुमच्यासोबत.
हो
तुमच्यावर हल्ला करण्याचा प्लॅन होता का? तिथे काय घडलं नेमकं थोडक्यात तरी सांगा.
नाही नाही, मी हे बघा, आम्ही त्यासारखे करणारे नाहीयेत, भेणारे नाहीयेत. संशय व्यक्त होता त्याच्यावरती पोलिसांनी काय रिपोर्ट दिले का मग? पण आम्ही आज पोत म्हणलो का तुला कोणत्या पोलिसांनी रिपोर्ट दिलाय आम्हाला ते सांगा. तुझ्याच पोलीस अधिकाऱ्याकडून तूच दबाव आणून त्यांच्याकडून असली कारणं लिहून घेतो, रिपोर्ट द्यायला लावतो. तुझ्या मग कोण गेलं रे गोळ्याला खेळायला? कोणाचं गोळ्या आहेत तो ह्या त्या तो आज हाणायला लावलेला आम्हाला अंतरवटल्या गोळ्या आमजवळ दोन दोन खिशे भरून येत तशा.
आणि तू आम्हाला कशाला सांगतो? पण आम्ही असले रडके धंदे करत नाही, रड रड आमच्यापाशी नसते. काय आहे काय नाही, काय संशय आलाय ती त्या त्यावेळी सांगितलेलं आहे, त्यांनी तपासलं नाही तपासलं, आम्ही देणं दिलं नाही, ती संपला विषय. कारण आम्ही भेकाळत नाहीच, भेट फेत आम्ही नसतो. तो यासारखं उगा संरक्षण लागून घेण्यासाठी खोटं बोलतो, कुठं पोलीस मागं पुढे हिंडत म्हणून हे देतं. आम्हाला काही दौऱ्यात 30-30 किलोमीटरवर सुद्धा मागं पुढे पोलीस नसायचे, 60-60 किलोमीटरवर सुद्धा मागं पुढे नसायचे. हद्द संपली तरी 20-20 25-25 30-30 50-50 किलोमीटर आम्ही तसंच गेलो तरी आमचा फोन नाही. आम्ही काहीच म्हणलो कार्यक्रमाच्या ठिकाणी संरक्षण असायचं, आम्ही म्हणलो नाही मधल्या टप्प्यात नाहीये. कुठं कुठं काय काय विरोध झाला आम्हाला हे आम्ही सांगितलं का रडक्यासारखा तुझ्यासारखा हे होत आहे आम्हाला ती आम्हाला नाही सांगितलं. आम्ही सांगत नाही, आम्हाला गरज नाही. याचं काय आहे, हे रडून सरकारला फसवायला लागले, सरकारवर दबाव आणायला लागले, देवेंद्र फडणवीस साहेबावर जास्त आणायला लागले. याला घ्यायच्या त्याच्या केशी मागं करून, याला या नाही झोप, याला या आंदोलनाचं काही नाही, याला दाटून ओबीसीचा नेता व्हायचंय आणि स्वतःवरचे सगळे आरोप धुवून घ्यायचे आणि हे ओबीसीला विचारणार नाही आणि कोणालाच विचारणार नाही. इतका घातकी माणूस उभ्या आयुष्यात. बाकीच्या गोरगरीब ओबीसी बांधवांनी समजून घेतलं पाहिजे, ओबीसी गरीब धनगर बांधवांनी हे समजून घेतलं पाहिजे. मुद्दा म्हणून मी एक मिनिट जास्तीचं बोलतोय की धनगर बांधवांनी सुद्धा हे समजून घेणं ग्रामीण भागातल्या गरजेचं आहे. हा प्युअर वापर करणार आहे, गोरगरिबांना न्याय हा देऊ शकत नाही. याची फक्त चाल आहे, हे आलेला आहे मधून, याला डबल मध्ये जायचं नाही, हे जामीनवर. यामुळे याला सरकारला असले खोटे नाटे आरोप करून माझ्या जीवाला धोका आहे, मै छाती दुखती, मला मारतेनच, मला हानतेनच, असलेच भाषा बोलतेत. आम्ही सुरुवात तू केली, जातीवादाची भाषा तू केली, समर्थन तू केलं, जाती तेढ निर्माण होईन असं तू केलं, तू बोलतो तू मंत्रिपदाची गरिमाच राखे ना, त्याला आम्ही काय करावं? म्हणून याला त्या केसेस घ्यायच्या. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याचा डाव समजून घेतला पाहिजे की याला याच्यातून मोकळं व्हायचंय. तुमच्या सुद्धा किंवा तुम्हाला सुद्धा होरगडून हे पुढे जाईल, आम्हाला देणं घेणं नाही, ते तुमचं राजकारण आहे, तुम्ही जा. पण ह्यो घातकी माणूस आहे, विश्वासघातकी माणसाचं ऐकून तुम्ही मराठ्यांच्या लोकांवर अन्याय करू नका. नसता सरकारच्या विरोधात मराठा, सामान्य मराठ्याचा जास्त रोष वाढायला लागलाय. जे कोणी ठराविक नेते असतील मराठ्यांचे त्यांना आरक्षणाची गरज नसेल, ते मराठ्याकडून बोलत नसतील. हे मराठी टीव्हीवरती रोज बघतायत, आपल्या बाजूला कोणता नेता बोलतो, कोणता बोलत नाही, कोण आपला आहे. त्यामुळं गरीबाला लागतंय, त्याचं ऐकू नका. ही सरकारला आणावं लागणार आहे. परत म्हणू नका हे काय झालं.
तुम्ही मुलांच्या भवितव्याचा विचार करताय, मात्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर एका युवकानं आत्महत्या केली, एक आणखी बळी गेला.
सरकार बळी घेतोयच किती आमचे, आम्ही तेच सांगतोय. तो बोलला की त्याला देता लगेच, काल बोलला आज लगेच सुरू झाल्या सवलती. आम्ही काय म्हणत नाही. तेव्हा बोलला की आमच्या लोक लगेच अटक.
जाणार त्याचे. हे अन्याय नाही का आमच्या? PhDचे विद्यार्थी आमचे कितीतरी आहेत, आमचे सारथीचे विद्यार्थी आहेत, महामंडळाचे विद्यार्थी, EWS मधले विद्यार्थी आहेत, MPSCचे विद्यार्थी आहेत. जेवढे मराठ्यांचे 2 वर्षापासून लटकलेले पोर आहेत की आजपासून तुम्ही तातडीनं ते मार्गी काढा. नसता तुम्ही आम्ही बोलतो ते देत नाहीत आणि ते बोलतो ते देत आहेत. तो रोष समाजात चाललाय. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही हे सगळे विषय हाताळा आणि ताबडतोब बाहेर काढा. ही आत्महत्या आमच्या बांधवाची जी आता झाली संभाजीनगरला, हे तुमचे बळी आहेत सरकारचे. याच्यात मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून आमचे पुरे प्रश्न मार्गी काढा आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस मागे घ्या. त्याचबरोबर 24 डिसेंबरच्या आत आरक्षणच द्या. त्याचा ऐकून जर तुम्ही मराठ्यावर अन्याय केला, तुम्हाला त्याच्याच गळ्यात हात टाकून हिंडायला लागल. मराठ्यांचा विषय तुम्ही सोडून देणे. पहिला मराठा आता राहिला नाही. स्वतःच्या लेकरासाठी आम्ही कुठे जाऊ शकतो आणि मी माझ्या समाजाला मायबाप मानलेले, मी त्यांचं लेकरू आहे. मी जीव जरी गेला तरी एक इंच सुद्धा आरक्षण घेतल्याशिवाय माग हटणार नाही. हे शब्द मी माझ्या मराठ्याला दिलेला आहे आणि तो मी पुराच करून तुम्हाला दाखवेल, हे लक्षात ठेवा.
तुम्ही सातत्यानं असं एक म्हणताय की त्याचा ऐकून त्याचा ऐकून त्याचा ऐकून निर्णय घेऊ नका असं तुम्ही सरकारला म्हणताय.
धन्यवाद.
सरकार भुजबळांचं ऐकत आहे असं तुमचं म्हणणं आहे का थेट?
मग कोणाचं ऐकत आहे? त्याचाच ऐकत आहे ना, त्याला काही सुचना. आणि तो काय करायला लागलाय, या गोरगरिबांच्या आरक्षणाच त्याला देणं घेणं, पुन्हा त्याच विषयावर आणलं तुम्ही मला. धनगर बांधवांच्या गोरगरिबांच्या आरक्षणाचा विषय तो हाताळत नाही. धनगर बांधवांची संख्या दाखवायची सभेत, ओबीसी बांधवांची गोरगरिबांची संख्या दाखवायची सभेत, आणि इकडं सरकारकडून आरक्षण सोडून न घेता किशी सोडून घ्यायला लागला त्याच्या. गोरगरीब, धनगर बांधव, वंजारी बांधव, ओबीसी बांधवांना 18 पगड जातीचे आलोते बोलतेदार बांधवांना माझी विनंती, ह्यो तुम्हाला मराठ्यांच्या विरोधात भडकवतोय, सभेला गर्दी करून घेतो, तुमच्या आरक्षणाचा प्रश्न सोडत नाही, तुमच्या ओबीसी महामंडळाचा प्रश्न सोडत नाही. तो इकडे येऊन सरकारला असं बोलतोय, तुम्ही माहिती घेऊन बघा बांधवांनो, ओबीसी बांधवांनो, इकडून असं बोलतोय, माझ्या सभेला मग इतके लोक होते ना, घ्या मग आपल्या केशी माग. काल एक केस त्याची मागे घेतली तुमच्या दबावामुळं. तुमच्या लेकराच्या आरक्षणाचं काय? तुमचे गोरगरिबांचे लेकर रात्रंदिवस कष्ट करते, आमचं कोणी यावं म्हणून बोलत नाही मी. आम्ही एकटेच 50-55% आमचं आरक्षण आम्ही घेतो. तुम्हाला हुशार करतोय. माझ्या शब्दाचा तुम्हाला काही दिवसांनी 100% पश्चाताप येईल की जरांगे पाटील ओबीसी बांधवांना, धनगर बांधवांना, वंजारी बांधवांना समजून सांगत होते, तुमच्या आरक्षणाला आमचा धक्का लागत नाही, याचा ऐकू नका. यात तुमचा गर्दी म्हणून सभेला वापर करून हिव्याच्या केशीतून सुटायला बघतोय. ह्यो एवढा मतलबी माणूस आहे. ओबीसी बांधवांनो आणि धनगर बांधवांनो, आपण एका गावात राहतो, आपण एकमेकाच्या ताटात खातोय, आपण एकमेकाला चहा पाजतोय, याच्यामुळे आपल्यात नाराजी नको व्हायला. ह्यो याच्या किशी सोडून घ्यायला लागला, एवढा मतलबी. याच्यानंतर तुम्हाला कोणाला विचारणार नाही ह्यो माणूस. याचा इतिहास शोधून बघा तुम्ही. याने जसं जसं राजकीय करिअर आतापर्यंत केलंय, इतिहासात यांनी समोरच्याला बदनाम करून लुळविलेलाच आहे, यांनी संपविलेलं आहे. आता याच्यावर अशी वेळ आली, यांनी मागच्या सगळ्या पक्षांना संपविल्यामुळं यालाच आता संपायची वेळ आली. त्याच्यामुळं तुम्ही याचा ऐकून याच्या सभेला गर्दी करून तुम्ही तुमचे लेकर संपून घेऊ नका. ह्यो याच्या केशीतून बाहेर निघायला लागला, इतका स्वार्थी माणूस आहे.
तुम्ही काल म्हटले होते की छगन भुजबळांचं ऐकलं तर काही नेत्यांचं भविष्य संपून जाईल, कोणते नेते नेमकं?
आता इथून मागं सगळे संपले तिने. त्याला मिळालं की तो पुढे जातो, मागच्याला तुडीतो की पुढे जातो, इकडच्या तुडीला की तिकडे जातो. तेव्हा म्हणजे माणूसच विचित्र आहे. असा प्राणीच जन्माला मी बघितला नाही. खूप प्राणी आहा विचारायचं कामच नाही. काय ते डायलॉग कागदच घेऊन हिंडतो. पिशीच केली त्याने बाजाराची. उकडं कागद दाखवतो, कुठून लिहून आणतो कुठून नाही, कसं सापडतं याला. तर काय नमुना लागला हो महाराष्ट्राला. सगळ्या मंत्र्यात नमुना आहे हो. सगळे मंत्री इकडे एकटेच इकडे येतं येतं लफडं सोडून घ्यायला लागलं मोकळं. अरे गोरगरिबाची कदर कर, नेता म्हणून घेतो स्वतःच्या ऑफिसाचे, गोरगरिबांची कदर कर. समानता शब्दाचा अर्थ कळून घे. सारथीमध्ये समानता पाहिजे म्हणतो, सारथीला दिलं तेच आम्हाला द्या, तिथं समानता पाहिजे तुला. महाज्योती आमच्या आधीची, बार्टी सारथीच्या आधीची, तारटी सारथीच्या आधीची. भाऊ आम्हाला डोके आहे, तू समजू नको तुला डोकं आहे. मग आरक्षणात दे ना समानता. कवर खातो एकटाच गिळीतो, पाचाना फाचाना.
ओके.
ओके, धन्यवाद.
चला धन्यवाद.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee 24 taas.